नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. रंगपंचमी साजरी करायची म्हटल्यानंतर दिवसा पाहिजे, पण आमचं असं झालं होतं की आम्हाला खरं तर वेळच नव्हता. प्रत्येकजण प्रत्येक कार्यक्रमात बिझी होतो आम्ही आणि 4-5 ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं आम्हाला प्रत्येकीला येता आलं नाही. आणि असं झालं की दिवसभर घरी आणि रात्री दिव्यानं दळण करी असा प्रकार आमच्या बाबतीत झाला. कारण रंगपंचमी तर खेळायची आहे आणि उशीर तर झाला आहे, मग प्रत्येकीनं अगदी ओढून ओढून घरातून घ्यायला लागलं आणि प्रत्येकजण आम्ही रंगपंचमी खेळायच्या तयारीत होतो. खरं तर इथं आम्ही खूप दिवसांनी भेटतो, खरं तर आम्ही अशाच काही काही कार्यक्रमात भेटतो. त्यामुळं तुम्हाला दिसत आहे की प्रत्येकजण प्रत्येकीला अगदी रंग लावते, पण रंग लावताना पण एक गोष्ट होते की रंग लावणं कमी आणि गप्पा जास्त. इथं तुम्हाला पण जाणवलं असेल की ह्या गप्पाच जास्त आहेत आणि रंग कमी लावतो आहे. तर प्रत्येकच आमच्यातली अशी आहे की प्रत्येकीलाच गप्पा मारायला आवडतात, पण तरी मनाला विरंगुळा मिळून जातो. कारण असे तरी आपण स्त्री म्हटलं की रंगाचं आणि तिचं एक नातं असतं, तसंच आपलंही तसं आमचंही आहेच. कारण जेव्हा आपण रोजच रोजच चटणी मीठ पीठ किंवा हिरव्या भाज्या अशा प्रकारचा आपण रंगाची उधळण करतच असतो आणि अशाच प्रकारची आयुष्याची उधळण पण आपल्याला करता यावी म्हणून आपण रंगपंचमी खेळतो. खरं तर त्या दिवशी कृष्णानं पहिली पहिली रंगपंचमी खेळली असा उल्लेख आढळतो आणि राधेला तो पूर्ण भिजवून टाकतो किंवा गुलाल उधळतो आणि त्या दिवशी आपल्या सनातन धर्मात होळी खेळली गेली किंवा रंगपंचमी खेळली गेली असं समजलं जातं. वसंत ऋतू आहे, रंगाची बहर आहे, प्रत्येक ठिकाणी पलाशाची फुलं असतात किंवा चाफ्याची फुलं असतात, देवचाफा असतो तो सुद्धा आपापल्या परीनं प्रत्येकजण रंगाची उधळण करतच असतो. मग आपण तरी का मागं राहायचं, म्हणून कदाचित हा सण आपण साजरा करत असावं असं मला वाटतं. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कारण रंगांची उधळण ही झालीच पाहिजे, त्यातूनच एक विरंगुळा मिळतो. स्त्रीला विरंगुळ्याचे क्षण फार कमी येतात जेव्हा तिच्या ओझी जबाबदाऱ्या प्रत्येक पार पाडाव्या लागतात. आता आमचंच बघा ना की आम्ही दिवसभर सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून संध्याकाळी एकत्र आलो आणि होळी किंवा रंगपंचमी खेळायला एकत्र आलो, तर अशाच प्रकारच्या जबाबदाऱ्या तिला पार पाडता या लागतात आणि आपण त्या पार पाडतच असतो. पण कुठंतरी आपण एकत्र यावं म्हणून आम्ही अशा संधी कधीही चुकवत नाही आणि अशा प्रकारे आमची होळी आम्ही साजरी केली, रंगपंचमी आम्ही साजरी केली जी खूप छान झाली. आणि त्यातच आमची मनमोकळं करण्याची एक पद्धत आहे की आम्ही जरी रंग अगदी समजूतदारपणे लावतो हे पण तुम्ही बघताय, अगदी ना की कोणाला ओढून आणलं आहे किंवा आम्ही अगदी जमवून अगदी माया केल्यासारखे किंवा अगदी सुपेरियरपणे अगदी एकमेकींना रंग लावतो आहे आणि खूप मजा आली त्या दिवशी एकत्र यायला. असे क्षण आम्ही शोधत असतो की जेव्हा जेव्हा आम्ही एकत्र येऊ, कारण फार कमी वेळ मिळतो आम्हाला एकत्र यायला, पण येतो तेव्हा खूप दंगा करतो. आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा अशा मैत्रिणी आहेत का ज्या ज्या भेटल्यावर तुम्हाला आनंद होतो? खरं तर आम्ही एकत्र कॉलनीतच राहतो, पण तसे भेटण्याचे फार प्रसंग कमी येतात आणि जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा धिंगा धुडकूस सगळंच करतो. पण तुमच्या पण मित्रमैत्रिणी अशा असतील ज्या भेटल्यानंतर तुम्हाला खूप समाधान वाटत असेल आणि तुम्ही पण असे सण एकत्र येऊन साजरे करता का, ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग एवढंच इथंच आपण थांबूया. तर आवडला का तुम्हाला आमचा रंगपंचमीचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, मला कमेंटमध्ये तसंही सांगा की तुमच्याही मैत्रिणी अशा आहेत का ज्यात तुम्हाला खूप दंगा धुडकूस धिंगाणा करायला आवडतो आणि रंगपंचमी राहिली पण गप्पा टप्पा जास्त असं होतं का कधी? तर अशा प्रकारे आम्ही आज होळी साजरी, सॉरी, रंगपंचमी साजरी केली, जी खूप खूप मजा आली. तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रमैत्रिणींनो, thank you मित्रमैत्रिणींनो.